काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
हा, मस्त आहे.
मस्त आहे गुळाची चव.
वाटला.
गोडवो हाय काळजात.
हा, गरमीन जीव हैराण झालो.
पण ह्या वर्षी किती उन्हाळा हा.
आत्ता भरपूर.
<laughs>
आत्ता जरा बाजारातून इलय, ते पण सकाळी 10 वाजता गेलेले आणि आता 10:30 वाजले, तोपर्यंत इले तर बघा घामान पूर्ण माखलंय. आणि आता विचारच करत आहे फ्रीज उघडू आणि त्याच्यामधलं पाणी पिऊ. तितक्या दिली वहिनी. वहिनी म्हणते ह्या काय करताय? मी म्हटलं बाबा गरमीन हैराण झालाय, जरा जीवाक थंडावं नको. तर त्याच्यावर उपाय काय?
फ्रीज मधला थंडा बिंडा पियायचा नाही आणि पाणी फ्रीज मधला पियायचा नाही. मडक्याचा व्हिडिओ जाऊन बघा, थंय मडक्यातला पाणी पिवा. <laughs> म्हणून काय बोललाय, कैरे घेऊन येला ना, आता म्हटलंय आता पन्ना करूया आणि पिऊया. मग तुमका पण कसा वाटत ता पन्ना बघूक भेटत ना, तर म्हटलं आम्ही दाखवलं नाही ना कैरीचा पन्ना.
आणि ह्याच्यामध्ये आपण साखर नाही वापरणार असू, काय वापरतो तर तुमका रेसिपीसाठी पूर्ण बघूची आहा.
हा हो. आता ही जे आंबे आणले ना बाजारातून, ते आपले असे तोतापुरी आंबे आहेत आणि ते कसे आणले की 20 मिनिटं किंवा अर्धो तास, तुमच्याकडे वेळ असा तर आधी आणल्या आणल्या टाकलास तरी चालत, पण ह्यो देठाकडचो भाग असो उभो ठेवायचो. असे ठेवल्याने काय होता, आपला जो डीक असताना आंब्याचो तो सगळं ह्या पाण्यात निघून जाता. आता ही कशी बटाट्याचा सोलवण असताना त्यांनी ही साल अशी काढून घ्यायची. तुमका जर हवी असत ना तर साली सकट सुद्धा उकडत टाकू शकतास, पण कसो साली गर जाता, म्हणून शक्यतो मी काय करतोय अशी सोलूनच घेते. आता हे 2 आंबे घेतले, पण त्याका किती गुळ लागतला ते उकडल्यावर कळतले, म्हणून मी गुळ घेतलाय आधी वाटीभर चिरून, वेलची घेतलंय वाटून आणि मीठ, बाकी काही साहित्य लागत नाही. आता हे का ठेवताय मी कुकरमध्ये. आता कुकरच्या तळात मी पाणी ठेवलंय, ह्याच्यात 1 ग्लास पाणी वतलंय कैऱ्यांमध्ये आणि ठेवलंय त्याच्यावर झाकण. आणि आता ह्या करते कुकरचं झाकण बंद. आता आपण हे 3 शिट्टे काढून घेऊया, त्यात आपली कैरी मस्त शिजत. 2 केलास तरी चालत, पण आमचो कुकरात आमचो अंदाज आहे 3 शिट्याचा. तिसरी शिटी. आता मी गॅस केलाय बंद. आता ह्याचं प्रेशर पूर्णपणे गेलो हा. आधीच मी हात नाही लावलाय. हा काय मस्त सुगंध येलो. हे बघा, आता ह्या पूर्णपणे गार होऊ द्यायचं. त्यासाठी काय करायचा, पाणीतले कैरे बाजूक काढून घ्यायचे जे उकडलेले होते ताटात. हे थंड होण्यासाठी आपण एका डिश मध्ये काढून घेऊया आणि ह्या पाणी आपल्या पन्न्याक लागतलं, ह्या टाकायचा नाही. आता ह्यो चमच्याने ना आपण अजून थंड नाही झालो, वाफ येता तरी चमच्याने असं गर बाजूक केलं ना की आतल्या बाजूक पण मस्त थंड होतं. हे जे तोतापुरी आंब्याचे असतात ना ते चपटे असतात, ते हे पाण्यात जा आपण उकडून घेतलं ना ग्लासभर पाणी, त्यातच आत मी चांगले धुवून घेतलंय, पण आपल्या कोयला जरा पण गेलेला नाही मांस कैरीचा. आता आपण गूळ घेतलं वाटीभर, तर आपलं गर वाटीभर होता काय बघूया. तर माझा अंदाज हा होतलो तो बरोबर झालो बघा, जेवढा मी गूळ घेतलाय तेवढाच झाला. यो बघा वाटीभर गूळ आणि वाटीभर पल्प, तो फक्त ह्यो चिरून घेतलाय म्हणजे तेवढाच तेवढाच प्रमाण घ्यायचा. साखर सुद्धा घेतलास तर एवढीच घ्यायची जेवढं आपलं पल्प असतं. ह्यो मी डिश मध्ये काढून घेतलाय. आता त्याच्यावर आपण ह्यो गूळ सुद्धा घेऊया, त्याच्यावर घालूया आपला चवीपुरता मीठ. नंतर करते वेळी पन्ह्यामध्ये मीठ टाकत नाही, आधीच टाकायचा. आणि ही वेलची पूड जी साखरेत वाटलेली. आता काय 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 करतात, ह्या सगळ्या मिक्सराक वाटतात, पण मिक्सराक वाटू नये, एक तर त्या पन्ह्याक फेस येतात आणि काळपट पडतात. मिक्सराक नाही लावायचं तर आपला ह्या गाळून कसा येत ना, नाहीतर पन्ना पिते वेळी काय येत तोंडात कैरी आणि गुळाचे खडे येतात. म्हणून ह्या असा थोडा थोडा आपण ह्याच्यात घ्यायचा, चाळणी असतात ती आपली पुरणाची, आणि त्याच्यात असा गाळून घ्यायचा. हे बघा, खाली मस्त आपलं स्मूथ मिक्सरपेक्षा बारीक जर पल्प मिळालो. गूळ टाकल्यावर त्याचा कलर किती भारी येईल. तर एवढं सगळं कैरीचो गुळाचो काय तो कचरो होतो तो इलो, पण ह्या खाऊक छान लागता. हा मी टाकणार नाही पण ह्या खाते लोणच्या सारख्या. किती घट्ट झालो तो बघा, नंतर दाखवते तुमका. आता ह्या पाण्याचा काय करायचा, ह्या पाण्याचा आपल्या तिथले तिथे पन्ना करून खायचा. ही बरणी पूर्ण सुकी कोरडी केलंय, घासून घेतलंय, उन्हात चांगली सुकून घेतलंय. आता त्याच्यात ह्या आपला कैरीचा पन्हा स्टोअर करायचा. हे बघा इतको दाटसर आणि मस्त असो रंग मनाक अगदी भावता गूळ टाकल्यामुळे. आपल्या 2 ग्लास करूचे, मी 2 ग्लासा घेतले. त्याच्यासाठी हे पूर्ण म्हणजे आपल्या पोह्याचे चमचे किती घ्यायचे, 4 चमचे. आता हे ह्यो मोठंच घेतलंय त्यामुळे हे 4 चमचे एका चमच्यात झाला आणि ह्यो दुसरो चमचा. बघा मस्त असं गच्च झाकण लावलंय, मोठ्या तोंडाची बरणी घेतलंय. आता ही ठेवूया फ्रीजमध्ये आणि महिन्याभरासाठी. पाणी ओतून घेऊया आणि ह्या असा ढवळून घेऊया. हे बघा ह्या डायरेक्ट ग्लासमध्ये काय होता, मोडत नाही हे लवकर, म्हणून हे असा आधी ढवळून घ्यायचा. आता या बघा एवढा दाटसर झालेला मस्त. आता ह्या चांगला ढवळून झाला म्हणजे होते नव्हते ते सगळे गोटवे आपले झाले. चला
वा.
क्रिकेट खेळून खूपच दमलो, का सरबत दे ना.
सरबत तर नाही, आज आपण केला कैरीचा पन्हा ताजा ताजा. ता कसा वाटता पिऊन ता सांग.
हा सिद्धांत,
हा मस्त आहे,
मस्त आहे, गुळाची चव.
आवडला?
थंडावा वाटला.
हा, पोटापर्यंत पोहोचलो ना लगेच. हा,
हा, आता सगळ्या मित्रांना सांगणार काय प्यायचं?
कोल्ड्रिंक वोल्ड्रिंक पिण्यापेक्षा असा पियायचा कैऱ्याचा हे करून.
मस्त पन्ना.
हा चल.
त्याका एवढं आवडलं की असं असं नाचत नाचत सांगता. मग आमचा कैरीचा पन्हा काय करशाला पूर्ण बघतलास आणि Parab Kitchen काय करतलास, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. कसा वाटला कैरीचा पन्हा बिना मिक्सर शिवाय ता तुम्ही कमेंट मध्ये सांगा आणि तुम्ही कसा करता ता सुद्धा सांगा. धन्यवाद.